भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 171(1) मध्ये विधान परिषदेबाबत तरतुदींची माहिती देण्यात आली आहे. केंद्रात ज्या प्रकारे राज्यसभा हे वरिष्ठ सभागृह असतं, त्या प्रकारे राज्याच्या राजकारणात विधान परिषद हे वरिष्ठ सभागृह म्हणून ओळखलं जातं. पण वरिष्ठ सभागृह मानलं जात असलं तरी विधान परिषदेकडे खूप कमी अधिकार असतात. विधान परिषद हे विधानसभेप्रमाणे 5 वर्षांनी विसर्जित होत नाही, तर सभागृहातील एकूण सदस्य संख्यापैकी 1/3 सदस्य दर 2 वर्षांनी निवृत्त होत असतात. नमस्कार, मी प्रीतम आणि आपण बघत आहात PoliticalKatta. Maharashtra Vidhan परिषदेचे एकूण 78 सदस्य आहेत. त्यातील 30 सदस्य विधानसभा सदस्यांमार्फत निवडले जातात, 22 सदस्य विविध स्थानिक प्राधिकारी संस्थांमार्फत निवडले जातात, तसंच 7 सदस्य पदवीधर मतदारसंघातून तर 7 सदस्य शिक्षक मतदारसंघातून निर्वाचित होत असतात. या व्यतिरिक्त 12 सदस्य हे राज्यपालांद्वारे नामनियुक्त केले जातात. वाङ्मय, शास्त्र, कला, सहकारी चळवळ आणि समाजसेवा यामध्ये विशेष ज्ञान किंवा व्यावहारिक अनुभव असलेल्या व्यक्तींनाच राज्यपालांकडून विधान परिषदेवर नामनिर्देश केले जातात. तर मंडळी, सर्वांना पडलेला कॉमन प्रश्न म्हणजे विधान परिषद निवडणूक कशी होते? विधानसभा निवडणुकीप्रमाणे विधान परिषदेत थेट निवडणूक प्रक्रिया नाही आहे. राष्ट्रपती निवडणूक, सिनेट यासारख्या निवडणुकीसाठी पसंतीक्रमाची पद्धत इथं वापरली जाते. निवडणुकीसाठी जितके मतदार उभे असतील तेवढ्या उमेदवारांना पसंतीक्रम देता येतो. संबंधित मतदारसंघाची मतदारसंख्या आणि उमेदवार त्यानुसार निवडणूक आयोग एक कोटा निश्चित करतं. निर्धारित कोट्यावधी प्रथम क्रमांकाची मतं मिळवणारा उमेदवार विजयी होतो. पहिल्या पसंतीची मतं कोट्यावधी नसल्यास दुसऱ्या पसंतीची मतं जो पूर्ण करेल तो उमेदवार विजयी होईल. निर्धारित कोटा पूर्ण करणारा कोणत्याही पसंतीचा उमेदवार विजयी होऊ शकतो. यात कोणाचेही मतदान वाया जात नाही. Vidhan parishad निवडणुकीत सर्वात मोठा मुद्दा म्हणजे गुप्त मतदानाचा. राज्यसभेत खुलं मतदान असल्याने पक्षाच्या आमदारांना मतं दाखवून टाकावं लागतं, पण विधान परिषदेत आमदार गुप्त मतदान करतात. त्यामुळे विधान परिषद निवडणुकीत मोठ्या प्रमाणावर क्रॉस वोटिंग होण्याची शक्यता नेहमी व्यक्त केली जाते. तर मंडळी, या प्रक्रियेमुळे Vidhan parishad निवडणुकीत नेहमीच अनिश्चितता निर्माण होते. गुप्त मतदान आणि क्रॉस वोटिंगच्या शक्यतेमुळे निकाल अपेक्षेपेक्षा वेगळा लागतो. त्यामुळे प्रत्येक निवडणूक ही राजकीय डावपेचांनी भरलेली असते. तर मंडळी, ही होती माहिती विधान परिषदेबाबत निवडणुकी प्रक्रियेची. तर ही माहिती आपल्याला कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा व PoliticalKatta YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.